नमस्कार, मी विनय कांबळे, आपण पाहता ते पुन्हा ट्वेंटी न्यूज, आवाज तुमचा बातमीची. सध्या दहावीचा निकाल लागलेला आहे आणि एका विशेष मुलाखतीमध्ये जे दहावीमध्ये चौऱ्याण्णव टक्के घेऊन ती पास झाली आहे, ती एक चांगल्या पद्धतीने यश संपादन केले. आपल्यासोबत साक्षी संदीप कांबळे, तिचे वडील हालाकीची परिस्थितीमध्ये त्यांनी हमालीचं काम करत असताना देखील तिला हे चांगल्या पद्धतीने पाठबळ देत तिने या याच्यापर्यंत या टक्क्या चौऱ्याण्णव टक्क्यापर्यंत मजल मारली. आपल्यासोबत साक्षी संदीप कांबळे तिचं स्वागत आहे.
नमस्ते.
कसं वाटतंय तुला दहावीला चौऱ्याण्णव टक्के पडलेले आहेत, काय सांगशील?
मला चांगलं वाटतं, मला खूप चांगलं वाटतं मला.
अच्छा, तर तुझी शाळा कोणती होती आणि कशा पद्धतीचं तू नियोजन केलं होतं अभ्यासाबद्दल?
माझ्या शाळेचे नाव साधना हायस्कूल देगलूर. मी सुरुवातीपासूनच अभ्यासांचं टाईम टेबल तयार केलेलं होतं, त्याचप्रमाणे मी अभ्यास करत होते. त्याच टाईमला मी अभ्यास करायचो, दुसरे काही काम करायचे असेल तर त्याच्यासाठी मी अलग वेळ काढायचो, त्यामुळे माझं पाठांतर व्हायचं.
बरं, तर या यशामध्ये कोणाकोणाचं मोलाचं मार्गदर्शन तुला भेटलंय?
शाळेमध्ये पण मोलाचे मार्गदर्शन भेटले व त्या त्याचप्रमाणे आपल्या एन बी इंग्लिश अकॅडमीमधील स संचालक बा श्री बालाजी सर यांनी मला मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी त्यांनी इथे इंग्लिश क्लासमध्ये कोणताही डाऊट असेल तर त्यांनी तो क्लिअर करायचा व टॉपिक संपला नसेल टॉपिक संपला त्यानंतर त्यांनी विकेंडला टेस्ट घ्यायचे व टेस्टमध्ये कोणाला कमी मार्क पडले असेल तर त्यांना त्या त्यांनी ते अलग पद्धतीने समजून सांगायचे व सतत मोलाचे मार्गदर्शन करायचे.
अच्छा, तर एन बी क्लासमध्ये तुझ्या नेमका अकॅडमीमध्ये तुला एकूणच कशा पद्धतीचे विषय होते आणि त्याबद्दल तू कशा पद्धतीने काम केलं?
एन बी इंग्लिश अकॅडमीमध्ये मॅथ व इंग्लिश दोन विषय शिकवायचे. मॅथसाठी शुक्राळे सर होते, त्यांनी खूप मोलाचे मार्गदर्शन दिले आणि इंग्लिशसाठी बालाजी सर यांनी पण खूप मोलाचे मार्गदर्शन केले.
तर दोन्ही विषयामध्ये तुला किती मार्क पडले?
मॅथमध्ये एटी थ्री मार्क्स पडलेत आणि इंग्लिशमध्ये नाईंटी टू.
तर घरी तुझे वडील हमालीचं काम करतात आणि त्यासोबतच आई देखील तुझी आता घरी असते, तर हे कसं पद्धतीचं नियोजन होतं आणि त्यांना ते तू त्यांचे जे कष्ट होते त्यांना कसं बघितलं आणि तुला हे यश कसं संपादन केलं?
माझे वडील काही शिकलेले नाहीत, त्यांनी पण त्यांनी त्यांना मला शिकवायची खूप मोठी जिद्द आहे. तो त्यांनी आम्ही सतत प्रयत्न करत असतात की माझ्या मुलीला कसं शिकवायचं. त्यांनी इंग्लिश अकॅ एन बी इंग्लिश अकॅडमीमध्ये माझं नाव नोंदणी केलं, त्यामुळे या बालाजी सरांनी खूप मोठं मार्गदर्शन केले व ते सतत मला समजून सांगायचे व प्रेरणा देत त्यांनी मला घर
म्हणजे घडवलंय त्यांनी एकूणच की एन बी इंग्लिश अकॅडमी जी आहे तर त्यांनी तुला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे आणि या यशामध्ये आणि साधना शाळामध्ये देखील तुला चांगल्या पद्धतीची माहिती वगैरे मिळाली. तर एकूणच आता तू जे बघतेस की दहावीचा निकाल लागलेला आहे, तर पुढे तुझी काय बनण्याची इच्छा आहे?
मला पुढे जाऊन I S officer बनण्याची इच्छा आहे.
आहे तर नेमकं तुला आता काय सायन्सकडे जायचं आहे का पुन्हा आर्टकडे जाऊन या कला शाखेकडे, विज्ञान शाखेकडे, नेमकं तुला कशा पद्धतीने तयारी करायची बारावीच्या नंतर किंवा बी ए करायचं, नेमकं काय करायचं?
मला आर्ट घेऊनच पुढे जायचं.
आर्टमध्ये तुला नेमकं आता आता तुला चौऱ्याण्णव टक्के पडलेले आहेत, तर आर्टमध्ये तुझी टक्केवारी वाढणार आहे?
हो.
किती टक्के पण तुला पडतील बारावीला?
मी नाईंटी फायच्या वर घेण्याचा प्रयत्न करेन.
अच्छा, म्हणजे की वरीच म्हणजे नाईन्टी फायच्या वरीच तुला टक्के पडणार आहेत असं एकूण सांगतो. तर जशा पद्धतीने तू सांगतेस की दहावीचा जो निकाल लागलेला आहे आणि त्यामध्ये तुला ब्याण्णव टक्के तुला इंग्लिशमध्ये पडलेले आहेत, म्हणजे तुझं इंग्लिश चांगला असताना देखील तू कलेकडे शाखेकडे जातेस. आई वडिलांनी तुला कशा पद्धतीचं मार्गदर्शन केलं आहे आणि कशा वेळोवेळी शिकले नाही म्हणतेस तू आई वडील तुझे, तरीही कशा पद्धतीचं तुला गायडन्स होतं त्यांचं?
ते सतत मला मार्गदर्शन करायचे व मला जवळ बसून त्यांनी सतत दुसऱ्यांचे उदाहरणं देऊन मला प्रोत्साहन करायचे व शिकण्यासाठी खूप मोठे प्रोत्साहन करायचे.
अच्छा, तर एन बी क्लासेस जी अकॅडमी आहे तुमची, तर त्याच्यामध्ये वेळोवेळी प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्या पद्धतीनं लक्ष वेळोवेळी देऊन त्यांनी त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. तसं तू बालाजी सरांचं तुझ्या नावं सांगितले, तर त्यांचं नेमकं कशावर फोकस होता तुझ्या ब्याण्णव टक्के पडल्यामुळे?
इंग्लिशमध्ये का?
हां,
इंग्लिशमध्ये त्यांनी माझ्या ग्रामर ग्रामरवर खूप जास्त लक्ष दिले. त्यामुळे सुरुवातीला मला काही तेवढं जमत नव्हतं ग्रामरमध्ये, पण त्यांनी इथं आल्या इथं आल्यावर त्यांनी माझं ग्रामर खूप चांगल्या पद्धतीने सुधारले व त्यामुळेच मला ग्रामरमध्ये ग्रामर चांगल्या पद्धतीने झाल्यामुळेच मला इंग्लिशमध्ये ब्याण्णव.
अच्छा, तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो की दहावीमध्ये गणित आणि इंग्लिश हे विद्यार्थ्यांना त्याच्या एखादा विषय इंग्लिश आणि गणित जेव्हा विषय असतो ज्यावेळेस तो शिकतो की त्याला काही गणित समजत नसेल किंवा एखादा ग्रामर समजत नसेल, तर तुला एन बी इंग्लिश अकॅडमीच्या वतीने अनेकदा तुला जसं तू सांगतेस की त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळेल, तर याचं नियोजन करत असताना तुझं नियोजन कसं होतं की यांच्या दोघांनी कशा पद्धतीनं अभ्यास केला आहे याच्याबद्दल थोडं सांग.
इंग्लिशमध्ये त्यांनी खूप डेमो देत, असे उदाहरणं देत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने के शिकवले होते. त्यामुळे ते क्लासमध्ये जास्त क्लासमध्येच ते पूर्ण कव्हर होऊन जात होते. आणि मॅथचं पण सर सरांनी खूप सोप्या पद्धतीने गणिते गणितं सोडवून द्या दाखवायचे आणि त्यामुळेच मला मॅथ पण जम.
तर आपल्यासोबत साक्षी संदीप कांबळे ही दहावीमध्ये चौऱ्याण्णव टक्के चाळीस पॉईंट ही घेतलेली आहे आणि त्यामध्येच तिच्या एन बी क्लासेसचा देखील मोलाचा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे असं ती सांगते. आणि साधना स्कूलमध्ये देखील ती शाळेत होती, त्या दोघांनी मिळून तिला चांगल्या पद्धतीनं गायडन्स किंवा मार्गदर्शन केल्यामुळं या ठिकाणी ती चौऱ्याण्णव टक्केपर्यंत मजल मारू शकलेली आहे. तर आपणही देखील अशा पद्धतीने योग्य व्यक्ती आणि चांगली शाळा जर तुम्ही क्लासेस जर तुम्ही जॉईन केलं तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने साक्षीची हलाखीची परिस्थिती असताना तिचे वडील हमालीचं काम करत असताना देखील तिला शिकवलं, त्याच पद्धतीने आपले विद्यार्थी देखील या मुलाखतच्या माध्यमातून जे कोणी मुलाखत बघत असतील त्यांनी देखील अशा पद्धतीचं जे नियोजन केलं आणि आपल्या जे काही यश संपादन करायचं ते जे संपादन केलं तर तुम्हाला नक्की त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळेल, यात काही शंका नाही. आणि आपलं चॅनल सोबत साक्षी संदीप कांबळे हे आल्याबद्दल पुढील भविष्यासाठी माझ्या शुभेच्छा देतो आणि आपल्या चॅनलला मोठ्या प्रमाणात सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नवीन अपडेटसाठी आम्हाला बघत राहा. United news Deglur.